हा आहे माझ्या स्टॉक सिलेक्शन प्रोसेसचा चौथा एपिसोड. हा जो व्हिडिओ आहे मी काही दिवसाआधी ऑलरेडी रेकॉर्ड करून घेतला होता, ही सिरीज सुरू व्हायच्याच आधी. ह्या व्हिडिओमध्ये मी डिस्कस केलंय कशा पद्धतीने Volume Analysis करायचं. तो जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड केला तेव्हा ही सिरीज बनवायचा काय प्लॅन नाही होता, पण बऱ्याच लोकांनी कमेंटमध्ये मला इन्स्टाला मेसेज करून डिमांड केली की ही सिरीज जी आहे माझ्या स्टॉक सिलेक्शन प्रोसेसची ती तुम्ही सुरू करा, आणि म्हणूनच आपण ही सिरीज जी आहे ती सुरू केली. पण त्याच्या आधीच हा व्हिडिओ रेकॉर्ड झालेला होता, म्हणून तोच सेम व्हिडिओ याच्या पुढे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तेवढं फक्त हे जे आता टी शर्ट बी शर्ट काय मिसमॅच होईल तेवढं तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरू करूया. तो केशव येईल आणि सगळं एक्सप्लेन करेल.
तुम्ही जर ट्रेडिंग करताय किंवा स्विंग ट्रेडिंग करताय, ट्रेड घेत असताना एखादा ट्रेड तुम्ही घेतला, कुठल्याही स्टॉकमध्ये तुम्ही एंट्री केली आणि ती एंट्री केल्यानंतर असं होतं की काही वेळानंतर, काही कालावधीनंतर तो जो स्टॉक आहे तो तुमचा स्टॉप लॉस हिट करून देतो किंवा तो स्टॉक खाली यायला लागतो. असं जर तुमच्यासोबत होत असेल तर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आणि तुम्हाला जर Volume एक्सपान्शन किंवा Volume ट्रेडिंग जर्नीमध्ये, स्विंग ट्रेडिंगमध्ये किती महत्त्वाची आहे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये व्हॉल्यूमबद्दलचे बेसिक सगळे डिटेल्स जे आहे ते आपण डिस्कस करणार आहे, जेणेकरून आता इथून पुढे जाऊन जेव्हा तुम्ही कुठलाही ट्रेड घ्यायला जर जाल, स्पेशली स्विंग ट्रेड जर तुम्ही घ्यायला जाल तर त्या ट्रेडमध्ये तुम्हाला Volume जी आहे ती खूप जास्त प्रमाणात मदत करणार आहे. तर Volume म्हणजे काय की एखाद्या टाईम फ्रेममध्ये तुम्ही फाय मिनिट कॅन्डल बघताय, वन डे कॅन्डल बघताय, विकली कॅन्डल बघताय, त्या एका कॅन्डलमध्ये किती शेअर्स खरेदी आणि विक्री केले गेलेत ह्याचा जो नंबर आहे तो नंबर त्या एका Volume कॅन्डलमध्ये आपल्याला बघायला मिळतो. Volume जे इंडिकेटर आहे त्या इंडिकेटरला शॉर्टमध्ये मी असं त्याला म्हणतो की लाय डिटेक्टर इंडिकेटर आहे ते, कारण त्यावरून आपल्याला जर समजा असं जर होत असेल की एखादा व्यक्ती जर एखाद्या स्टॉकमध्ये मॅनिप्युलेशन करतोय आणि खूप जास्त प्रमाणात Volume नाही दिसत आहे तुम्हाला सेलिंग साईडला किंवा बाईंग साईडला, तर मग त्याने तुम्हाला अंदाज येऊन जातं की बाबा इथे काहीतरी गडबड आहे या स्टॉकमध्ये, या स्टॉकमध्ये आपण ट्रेड नाही करायला पाहिजे. स्विंग ट्रेडिंगमध्ये काय आहे की स्विंग ट्रेडिंगमध्ये आपण एक दोन ते पाच दिवस किंवा एक ते दोन आठवडे वगैरे असा आपण एक त्याचा जो मूव असतो स्टॉकचा तो तेवढा स्टॉकचा मूव आपण पकडतो. जर एखाद्या स्टॉकमध्ये समजा खूप जास्त प्रमाणात Volume एका दिवसामध्ये वाढली, समजा आतापर्यंत मागच्या काही दोन आठवडे, दोन महिने, तीन महिन्यांमध्ये त्या स्टॉकमध्ये रोजचे फक्त पन्नास हजार किंवा एक लाखपर्यंत शेअर्स जे आहे ते एव्हरेजली ट्रेड होत आहे, पण अचानक असं झालं की आजच्या दिवशी त्या स्टॉकमध्ये दहा लाख शेअर्स ट्रेड झाले किंवा वीस लाख शेअर्स ट्रेड झाले. याचा अर्थ काय होतो की कुठली तरी कुठला तरी स्मार्ट मनी जो आहे किंवा एखादा इन्व्हेस्टर जो आहे, डी आय आय किंवा एफ आय आय जे आहे ते त्या स्टॉकमध्ये एंट्री घेत आहे किंवा त्यांचे स्टॉक सेल करताय किंवा बाईंग चालू आहे, याचा आपल्याला एक बेसिक अंदाज त्या Volume कॅन्डलने मिळून जातो. आणि एखादा स्टॉक जर ब्रेकआउट होण्याच्या जवळ असेल, तुम्ही जर आपले ब्रेकआउट स्ट्रॅटेजीचा तो व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की ब्रेकआउट कशा पद्धतीने होता, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा, म्हणजे बेसिक तुम्हाला त्या ब्रेकआउट स्ट्रॅटेजीबद्दल पण कळून जाईल.
तर एखादा स्टॉक जर ब्रेकआउट होत असेल आणि त्या ब्रेकआउटसोबत व्हॉल्यूममध्ये पण एक्सपान्शन होतं आहे, याचा अर्थ असा होतो की बरोबर ब्रेकआउटच्या वेळेस जो स्मार्ट मनी आहे, जो F I I D I I किंवा एखाद्या मोठ्या इन्व्हेस्टरचा पैसा आहे, त्या पैसा जो आहे तो कंपनीमध्ये लागला आहे. याचा अर्थ जर एखादा एखादे हे मोठे लोक जे आहेत ना, हे लोक आपल्यासारखं असं फक्त फंडामेंटल, बेसिक फंडामेंटल, टेक्निकल बघून एंट्री नाही करत. कुठल्याही कंपनीचा एकदम त्यांचा सी ई ओ असेल, मोठी मॅनेजमेंट टीम असेल, त्यांच्यासोबत या लोकांचे कॉन्टॅक्ट असतात. मग ते लोक काय करतात, फोन करून मीटिंग करतात, मीटिंग करून डिस्कशन होतं की काय बाबा तू पुढच्या सहा महिन्यामध्ये आता काय तुझं पुढे प्लॅन आहेत, एक तीन महिन्यामध्ये काय प्लॅन आहेत किंवा वन इयरमध्ये तुझे काय प्लॅन आहे, हे सगळा अभ्यास करून मग हे जे स्मार्ट मनी आहे हा पैसा त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. जर हे लोक इन्व्हेस्ट करताय याचा अर्थ असा आहे की त्या स्टॉकमध्ये काहीतरी पुढे चांगलं होणार आहे, त्या कंपनीमध्ये पुढे काहीतरी चांगलं होणार आहे, एक बेसिक अंदाज जो आहे तो आपण लावू शकतो. आणि मग जर ब्रेकआउट होतंय चांगल्या व्हॉल्यूमसोबत तर मग आपण त्या स्टॉकमध्ये एंट्री करू शकतो. तर आता आपण आपल्या स्क्रीनवर येऊन गेलो. इथे आपण व्हॉल्यूम एक्सपान्शन जे आहे याच्याबद्दल सगळं डिस्कशन जे आहे ते करणार आहे. सगळ्यात पहिले तर हा एक सिम्पल चार्ट पॅटर्न जो आहे तो मी ओपन करून ठेवला आहे तुम्हाला एक बेसिक एक्झाम्पल दाखवण्यासाठी. आता तुम्ही जर इथे बघत असाल, इथे हा मूव जो आहे, एक हा जो ज्या पण कंपनीचा चार्ट आहे तो चार्ट आपल्याला असा अपसाईड जो आहे तो जाताना दिसतोय. ठीक आहे, बरोबर. आता इथे तुम्ही लक्ष द्या, काही दिवस जे आहे इथे जर तुम्ही मागे बघितलं इथून तर इथपर्यंत हा त्याचा ई म्हणजे हा रिझल्टचा दिवस आहे. ठीक आहे, तर ही जी रेंज आहे ह्या रेंजमध्ये त्या कंपनी, आता या व्हॅल्यूम कॅन्डल आहे, ठीक आहे, ही वन डे वन डेचा चार्ट आहे, या सगळ्या व्हॅल्यूम कॅन्डल आहेत. ठीक आहे, आता इथे जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की हा जो स्टॉक आहे या स्टॉकची व्हॉल्यूम जी आहे ती व्हॉल्यूम एकदम कमी, तो जो रेंज मी ड्रॉ केला आहे त्या रेंजमध्ये तुम्ही बघाल तर एकदम कमी व्हॉल्यूम जे आहे तुम्हाला दिसून येत आहे. स्मार्ट मनी आला हे आपल्याला कधी कळतं, बघा इथे रिझल्ट लागला आहे, ई म्हणजे काय आहे, त्या कंपनीचा रिझल्ट असेल त्या दिवसाचा. आणि एवढ्या दिवसामध्ये ज्या ज्या कॅन्डल आहेत या बरोबर या रेंजमध्ये आहेत, पण रिझल्टच्या बरोबर एक्झॅक्ट नेक्स्ट डेला ही बघा कॅन्डल केवढी मोठी बनली आहे, बरोबर, एवढी मोठी कॅन्डल बनली आहे. एक्झॅक्ट ती जी कॅन्डल आहे त्याच्यामध्ये बाईंग जे आहे आपल्याला झालेली दिसते. एवढा गॅपअप ओपनिंग जे आहे इथे झालेली आहे. बघा हा जो गॅप आहे, मार्केट आदल्या दिवशी इथे क्लोज झालं पण ओपन कुठे झालं इथे, म्हणजे हा कमीत कमी सात ते आठ पर्सेंट गॅपअप तो स्टॉक जो आहे तो ओपन झाला वरच्या साईडला, म्हणजे तेवढा मूव देऊन पण अजून तो एवढा वर गेलाय, हा मूव त्याने वरचा दिलाय. त्याने काय कळतं आपल्याला की बाईंग जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात झाली, काहीतरी चांगला रिझल्ट आला असेल. आणि त्यामध्ये तुम्हाला दुसरं हे पण दिसतं की व्हॉल्यूम एक्सपान्शन जो आहे तो व्हॉल्यूम एक्सपान्शन पण झालेला. व्हॉल्यूम एक्सपान्शन बेसिकली की Volume वाढलेली आहे, बरोबर. ही Volume वाढलेली तुम्हाला इथे दिसत असेल आणि त्याच्यानंतर त्यात तो जो स्टॉक आहे पुढे मग अजून त्याची पुढची रॅली जी आहे ती कंटिन्यू करतोय. आता तुम्ही जर तीन ते पाच दिवसाचा जर तुमचं कॅल्क्युलेशन आहे, एक वन वीकचं कॅल्क्युलेशन आहे, तर तुम्ही जर इथं बघत असाल तर तेवढ्या दिवसामध्ये आरामात तुम्ही एक आठ ते दहा पर्सेंट प्रॉफिट जे आहे ते बुक करून इथे घेतलेलं दिसून येतं. तो सेम चार्ट आहे पण हा थोडासा झूम करून मी दाखवला आहे. इथे तुम्हाला Volume मध्ये एक्सपान्शन दिसतंय, हा ब्रेकआउट झालाय, इथून परत बाईंग झाली आणि काही दिवस तो कन्सोलिडेट. आता कोणताही स्टॉक जेव्हा चांगला Volume breakout देत असेल, हा ब्रेकआउट दिला इथे, इथे ब्रेकआउट दिला, तर ब्रेकआउट दिल्यानंतर तो पुढचे आठ ते दहा दिवस किंवा एक रेंज, असं फिक्स नाही सांगू शकत की आठ दिवस चालेल दहा दिवस, पण एक आठ ते दहा दिवसाच्या रेंजमध्ये तो काय करतो, कन्सोलिडेट करतो, थोडासा त्या सेम रेंजमध्ये तो स्टॉक जो आहे तो फिरत असतो. आता इथे जर तुम्ही बघितलं तर हा जो स्टॉक आहे हा ह्या सेम रेंजमध्ये फिरताना आपल्याला दिसतोय. पण त्याच्यानंतर काय झालं, जेव्हा ती रेंज त्याने ब्रेक केली, ही रेंज होती त्याची, ही ब्रेक केली, तिथून परत त्याने इथे अपसाईडचा मूव जो आहे तो आपल्याला दिलेला दिसून येतोय, बरोबर. आता आपण काय करतो, एंट्री आपला ह्या ब्रेकआउट स्ट्रॅटेजीचा एंट्रीचा प्लॅन काय असतो, याच्यामध्ये पण व्हॉल्यूम एक्सपान्शन नंतर ते पण मी तुम्हाला सांगतो. कधी समजा एखाद्या कॅन एखाद्या स्टॉकमध्ये जर असा व्हॉल्यूम एक्सपान्शन होत असेल तर पुढचे चार पाच दिवस जो आहे तो स्टॉक एक या सेम रेंजमध्ये कन्सोलिडेट करतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय लक्षात ठेवायची, तो जो स्टॉक आहे त्या स्टॉकमध्ये व्हॉल्यूमचं हे तर एक्सपान्शन झालं, इथे हे कॉन्ट्रॅक्शन पण व्हायला पाहिजे. ज्या पण लोकांनी एंट्री ह्या ठिकाणी घेतलेली होती त्यांनी आपलं प्रॉफिट बुकिंग इथे केलं, म्हणून तो स्टॉक इथून वर जायला करत नाही. मग तेव्हा जेव्हा सगळे सेलर ज्यांचे सगळे सेल बिल करून सगळं प्रॉफिट बुकिंग इथे होऊन गेलं, मग त्याच्यानंतर परत जे काही पण बायर्स आहेत, जे आपल्यासारखे लोक आपल्या सेटअपमध्ये तो स्टॉक बटला बसलाय म्हणून आपण प्लॅन करतो की इथे मला बाय करायचं आहे, ते आपल्या Volume वर लक्ष ठेवताय आणि मग Volume इथे ड्राय झाली, मग आपण काय करतो, इथे एक आपला ही जी रेंज आहे या रेंजला आपला एक बाय ऑर्डर टाकतो. जेव्हा आपण इथे ब्रेकआउट होईल, ब्रेकआउट झाल्यानंतर त्या स्टॉकमध्ये आपण एंट्री घेतो आणि हा जो मूव आहे आठ ते दहा पर्सेंटचा तो कॅच करून आपलं प्रॉफिट जे आहे ते बुक करतो. त्याच्यानंतर हा दुसरा स्टॉक आहे, या दुसरा चार्ट आहे हा, त्याचं पण मी तुम्हाला दाखवून देतो. ठीक आहे, हे बघा तेवढे दिवस Volume बघा किती कमी आहे, एकदम कमी Volume आहे, म्हणजे दिसतच नाही एवढी कमी Volume आहे. रिझल्ट लागला, रिझल्ट लागल्यानंतर चांगला रिझल्ट लागला असेल, काय करतो आपण, Volume एक्सपान्शन झालं त्या स्टॉकला वॉचलिस्टमध्ये ठेवा, लगेच एंट्री नाही घ्यायची आपल्याला. आपण काय करतो, Volume एक्सपान्शन नंतर थोडे दिवस चार ते आठ दिवस वेट करतो. इथे आपण वेट केलं, वेट केल्यानंतर Volume बघा किती ड्राय झाली. माझा एंट्रीचा जो रूल आहे तो आहे की पहिला Volume ड्राय व्हायला पाहिजे. ज्या दिवशी Volume ड्राय झाली त्याच्यानंतर मग मी काय करेल, आता ही जी कॅन्डल आहे इथे Volume पूर्ण ड्राय झाली, मग माझा रूल काय, जेव्हा ह्या कॅन्डलचं इथे ओपनिंग जे आहे ती ब क्रॉस करेल नेक्स्ट डेला, तेव्हा मी या स्टॉकमध्ये एंट्री घेईल. मग मी काय करेल, बाय ऑर्डर टाकून देईल. इथे जी काय पण प्राईज असेल, समजा दोनशे पन्नास दोनशे पन्नास रुपयाचा हा स्टॉक आहे, एक्झाम्पल घेतोय, तर दोनशे पन्नास रुपये मी काय करेल, बाय ऑर्डर टाकून देईल. जेव्हा पण तो या प्राईजला स्टॉक येईल, ऑटोमॅटिकली माझा जो ऑर्डर आहे तो ऑर्डर एक्झिक्यूट होऊन जाईल आणि मी या स्टॉकमध्ये एंटर होऊन जाईल. कुठे एंटर झालो मी? इथे. इथून पुढे मी काय करेल, वेट करेल पुढचे तीन ते चार दिवस आणि माझा आठ ते दहा पर्सेंट जो काय पण प्रॉफिटची रेंज असेल ती प्रॉफिट मग कुठेही होऊ दे, मला इथे होऊ दे, इथे होऊ दे, इथे होऊ दे, जिथेही मला प्रॉफिट होईल तिथे माझा प्रॉफिट बुक करेल आणि त्या स्टॉकमधून मी बाहेर निघून जाईल. पण जर तुम्ही डेली कॅन्डल वापरताय तर एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याची Volume जी आहे डेलीची कमीत कमी एक लाख रुपये, एक लाख रुपये म्हणतो, एक लाख Volume तरी असले पाहिजे कमीत कमी. तर तेवढी पन्नास हजार एक लाख लोक तर पाहिजे की नाही त्या स्टॉकमध्ये ट्रेड करणारे. नाही तर तुम्ही इथे एंट्री घेतली, तुम्हाला इथे सेल करायचं आहे, पण तिथे जर कोणी बायरच नसेल तर तुम्ही सेल कोणाला करणार तुमचे स्टॉक, बरोबर? म्हणून Volume किती पाहिजे, कमीत कमी एक लाख, तर त्या स्टॉ स्टॉकमध्ये तुम्हाला एंट्री घ्यायची आहे. हा जो पॅटर्न आहे तर हा पॅटर्न तुम्हाला खूप मदत करेल. आणि मी तर म्हणतोय की स्विंग ट्रेडिंग जर तुम्ही करताय तो थ्री तीन इंडिकेटर जे आहेत त्या तीन इंडिकेटरचा व्हिडिओ बघा. तुम्हाला त्या तीन इंडिकेटरशिवाय कोणताही चौथा इंडिकेटर तुम्हाला स्विंग ट्रेडिंगसाठी वापरायची गरज नाही आहे.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून नक्की जा. काय प्रश्न असतील तुम्हाला या व्हिडिओबद्दल तर कमेंट करून तुम्ही मला विचारू शकता. यार नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा, कारण स्विंग ट्रेडिंगबद्दलचे सगळे ही सिरीज संपल्यानंतरही बऱ्याचशा नवीन दुसऱ्या गोष्टी ज्या आहे तुम्हाला ॲडव्हान्स गोष्टी या चॅनलवर शिकायला मिळतील. आणि तुम्ही जर तिसरा एपिसोड बघितला नसेल तर त्यात आपण शिकवलंय की कशा पद्धतीने टेक्निकल ॲनालिसिस कसं करायचं. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल, हा तो व्हिडिओ आहे, याच्यावर क्लिक करा आणि जाऊन तुम्ही तिसरा व्हिडिओ बघू शकता. भेटतो तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये. Thank you.